नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे tadulkyachi bhaji. चला तर मग पाहूया. हे पहा, मी भाजी काय केलेली आहे, निवडून दोन वेळा धुतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे. आणि ही निवडताना ना फक्त याचे पानं घ्यायचे, त्याला तसे फुलं आलेली असतात ना ते घ्यायचे नाही, याचे फक्त पानं पानं घ्यायचे. हे पहा, मी असे पानं पानं घेतलेले आहेत त्याचे. आणि आता ना ही मी याला माती पण असती ना, तर माती असल्यामुळे काय करायचं आपल्याला, स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन वेळा. याला काही चिरा चिरायची नसती भाजी, याचे पानच घ्यायचे असते. आता आपण ही भाजी काय केलेली आहे, निवडून धुवून घेतलेली आहे दोन वेळा स्वच्छ. त्याला जास्त साहित्य लागत नाही. हे आहे शेंगदाण्याचं कूट. हे काय केलेलं आहे, मी थोडा जाडसरच केलेला आहे. याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत मी ह्याच कुटामध्ये. हे पहा, हे जरा ठोकर ठोकरच आपण कूट केलेला आहे. आणि आपले आपल्याला फक्त तिखट मीठ आणि हे लागणार आहे. याच्यात आहे मीठ आणि हे आहे लाल तिखट आणि हे आहे हळदी. आता आपण काय केलेलं आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे. काय करते मी, तेल टाकून घेते. तेल थोडं जास्त टाकायचं, तेला मिठातलीच भाजी असती ना. थोडीशी जिरी मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरी मोहरी टाकण्यात येते <laughs> आणि खायला पण टेस्टी लागते जिरी मोहरीची फोडणी. हे पहा, छान गरम झालेलं आहे तेल आपलं. ही भाजी आहे ना ही, हे पहा छान धुवून आपण हे केलेली आहे. आता ही याच्यात टाकून घ्यायची आपल्याला. याच्यातलं पाणी सगळं निथळून गेलेलं आहे. मी चाळणीत धुवून ठेवली होती. भाजी आता कढईभर दिसती, पण झाल्यानंतर पहा किती कमी होती. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ हिशोबातच टाकायचं. भाजी कमी होती ना त्याच्यामुळे कमीच मीठ टाकायचं. ही परतल्यानंतर भाजी कमी होती ना.
भाजीला आपण पाणी नाही टाकलेलं तरी किती पाणी सुटलंय हे पहा. याच्यातच ही शिजल्या जाते भाजी, त्याला काही झाकून ठेवायची गरज नाही पडत. त्याच्यातच आपण हे कूट जास्त टाकायचं. मी अर्धी वाटी घेतलाय कूट, कूट टाकणार आहे हा एक चमचा भरून तिखट टाकणार आहे. हिरवी मिरची पण टाकू शकतो आपण त्या कूटमध्येच, पण लाल तिखटच टाकते मी. शेंगदाण्याचं कूट आणि लाल मिरची चांगली मिक्स झालेली त्याच्यामध्ये. काय करूया, याला पाच मिनिटं झाकून ठेवूया. याला छान तेल सुटायले. आता आपल्याला भाजीचं काय करायचं आहे, बंद करायचं आहे. पहा झाली भाजी आपली, झटपट होणारी भाजी आहे. मी गॅस बंद करून घेते आता. झालेली ते आहे आपली भाजी तयार. हे पहा, ही झालेली आहे tadulkyachi bhaji. झटपट होणारी भाजी आहे आणि खायला पण फार टेस्टी लागते. आणि पालेभाज्यामध्ये ना ही भाजी खायला मला तर ना खूप आवडते. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.